प्रत्येक वेळेस मी ठरवते की सकाळपासून संध्याकाळपर्यंत रुटीन तुमच्यासोबत शेअर करेन, पण काय होतं ना, कामं एवढे असतात सकाळपासून संध्याकाळपर्यंत ना, तर काय शूट करू आणि काय नाही याच्यामध्ये ना सगळं राहून जातं. असो, जेवढं शक्य आहे तेवढं मी शेअर करण्याचा प्रयत्न करते. तर इथे ना आर्यनला स्कूलला सोडायला गेले होते, आर्यनला स्कूलला सोडून आले. सकाळीच त्याचा टिफिन वगैरे होतो, त्याच्यामुळे 9 वाजेपर्यंत सगळी कामं आवरले जातात. नंतर घरी आले आणि घरी मग बाकीचं सगळं जे होतं ते कामं केली आणि नंतर त्याच्यानंतर थोडासा नाश्ता वगैरे झाला. नंतर मग मी 11:30च्या टायमिंगला माझी मी जिमला गेले, कारण की तोच वेळ आहे, त्याच्यामुळं मग पटकन आवरलं जातं आणि त्याच वेळेत मी जाते. जास्त शूट वगैरे मला काही घेता आलं नाही, त्याबद्दल खरंच सॉरी. आणि नंतर मग घरी आल्याच्या नंतर मग मी थोडा वेळ होता माझ्याकडे आर्यनला स्कूलमधून आणण्यासाठी, तर मग मी मधले कामं केले. थोडे म्हणजे भांडे होते ते घासले, तर नंतर मग थोडंसं ताक वगैरे पिले, बरंचसं कामं केली, पण त्याचं शूट वगैरे काही घेता आलं नाही. म्हटलं चला असो, काय हरकत नाही, त्याच्या पुढे घेते. नंतर थोडं मला दळण वगैरे करायचं होतं, ते पण मी केलं. म्हणजे दळण म्हणजे मला जे ज्वारी आणि बाजरी मी तेच खाते ना, मग ज्वारी बाजरीची भाकरीच खाते, तर त्याचं दळण मला करायचं होतं. नंतर मग किचन वटा वगैरे स्वच्छ क्लीन धुवून घेतला, कारण की खूप जास्त खराब झाला होता. म्हणजे तसं तर 2-3 दिवसाला धुते, नाही तर मग रोज तर पुसूनच घेते, पण मला धुतल्याशिवाय आहे ना असं म्हणजे क्लीन झाला आहे असं वाटतच नाही, कारण चिकट होतो. आर्यन इथे बाहेर खेळायला चालला होता म्हणून मी त्याला बाय करत होते बरं का, नाही तर तुम्हाला वाटणार की इथेच व्हिडिओ एंड करते की काय. आर्यन खेळायला चालला होता, म्हटलं ठीक आहे. व्हिडिओ शूट करत असतानाच त्याचं असतं की मी इकडे चाललो आहे, मी हे करतोय ते करतोय, नाही का, त्याला असं मध्येच बडबड करायची असती. तर म्हटलं ठीक आहे चला असो. लाईट लावल्या घरामध्ये, कारण की एवढं अंधार वाटत होता आणि तुम्हाला वाटेल की किती अंधार करून ठेवती, तर मला आहे ना जास्त लाईट अशी जास्त वायफळ आवडत नाही यूज करायला. म्हणजे मी इकडे आहे आणि तिकडे लाईटा चालू आहे असं अजिबात आवडत नाही मला.
इथे ना.
आतमध्ये येण्यासाठी हा दरवाजा आहे आणि हा दरवाजा खरंच म्हणजे मोठा आहे आणि आतल्या बाजूने पाहिलं ना, म्हणजे बाहेरची बाजू आहे ही, समोरची फ्रंट बाजू येतानी. पण ह्या दरवाजाला आहे ना खूप छान असं डेकोरेशन केलं होतं मी दिवाळीच्या वेळेस, हे असं लावलं होतं, माळा वगैरे पिवळ्या लाईटिंग वगैरे लावलं होतं आणि अजून ठेवलं आहे मी. आणि खूप छान वाटतं. मी कधीतरी शूट वगैरे म्हणजे फोटो वगैरे काढते किंवा मला जर काही इन्फॉर्मेशनचा व्हिडिओ बनवायचा असेल तर मी इथे उभं राहून बनवते आणि खूप भारी वाटतं. वरती माळ वगैरे लावलं होतं तेच सांगते मी, खूप छान दिसत होतं आणि लुक पण एवढं भारी वाटतो. आणि पूर्ण 2 जर लाईट लावल्या ना तर एकदम छान वाटत होतं. आणि जास्त उजेडामध्ये आपण अगदीच भारीच दिसतो, अंधारामध्ये म्हणजे असेल ना तर फोटोही छान येत नाही आणि व्हिडिओही छान येत नाही. तर इथे ना 2 लाईटा लावल्याच्या नंतर आहे ना एवढं भारी वाटत होतं ना, खूप छान दिसतं फोटोसाठी. समोरचा दरवाजा आहे तो म्हणजे तिकडे कपडे वगैरे वाळू घालत असते मी. आर्यन खेळायला गेला होता, तर मग कसं घरातली बाकीची कामं मग मी पटकन संध्याकाळची नाही का फरशी वगैरे पुसायला, संध्याकाळची म्हणजे 5 वाजले होते, 5:30 वाजले असते. तर म्हटलं चला आता फरशी वगैरे पुसून घेऊया, कारण की त्या वेळेत पण फरशी जर पुसली ना म्हणजे लादी जर पुसली ना स्वच्छ वाटतं खूप जास्त. आणि इकडून पाहू शकता तुम्ही, इकडचं पण फ्रंटचा दरवाजा म्हणजे इकडे किचनचा पण एक दरवाजा आहे आणि कंटिन्यू मी तो बंदच ठेवते, कारण की जर मला म्हणजे जर ओपन जरी दरवाजा ठेवला ना, बापरे एवढा आवाज येतो, एवढे हॉर्नचे आवाज येतो, कारण रस्त्यावरच आहे ना, त्याच्यामुळे एवढा आवाज येतो. आणि धूळ तर विचारूच नका, प्रचंड धूळ येते, कारण की समोरून जर ओपन ठेवलं ना तर अगदीच रस्त्यावर गाड्या वगैरे येतात ना, जास्त धूळ उडल्या जाते, भांड्यावर वगैरे बसती, किचनवरती, आणि खूपच कंटाळा येतो. मग मला असं वाटतं किती तो राडा होतो, म्हणून मी ते कंटिन्यू बंदच ठेवते. एवढ्यात तर ते बंदच ठेवते मी, जास्त दरवाजा ओपनच करत नाही. मला आहे ना लवकरात लवकर माईक घ्यावा लागणार आहे, कारण की खूप जास्त गरज आहे. मी जेव्हा पण बोलते ना तेव्हा ह्या गाड्यांचाच आवाज येतो, माझा आवाज तर त्याच्यामध्ये काही येतच नाही. आणि मी फार बोर झाले असं असं मला नंतर बोलायचं आणि आधी व्हिडिओ शूट करायचं ना, वैताग आला. एकदाचा काय तो माईक घेऊन टाकते म्हणजे टेन्शनच मिटून जाईल. तर चला बघू, घेऊया. तर आर्यन इथं वरती पतंग उडायला गेला, बघू काय करतोय.
आहे का रे हवा? जमतंय का? हा, दुसरी उडवायची, दुसरी घेऊन यायची. अरे बापरे, हा कोणाची उडताना दिसते का? पोरं आहेत राव उडताना. बघा पतंग उडत उडत आहे. ठीक आहे, ह्या पोराला पतंग. तारी बिरी नाहीत ना एवढ्या स्पेस मध्ये? वा वा वा, इथं नाहीत ना तारी? तर तिकडं उडव ना, तिकडं खूप चान्स आहे असं उडवायला. मग खालून दुसरी घेऊन ये. अशी उडाली उडाली उडाली. हा हा हा, तशीच तशीच तशीच. ती तुटली बा, फाटली. अरे बाई, इकडं जर अशी उडवली ना लय वार आहे, इकडं उडल मस्त.
आता आहे ना 6 वाजलेत आणि 6 वाजल्याच्या नंतर याला सुचलंय की पतंग उडवायचंय, कारण की दुपारी तो स्कूलवरून आल्याच्या नंतर आहे ना थोडा वेळ रेस्ट केलं, नंतर मग मोबाईल बघितला, त्याच्यानंतर तो क्लासला गेला आणि क्लासवरून आल्याच्या नंतर म्हटलं मी थोडंसं बाहेर जातोय खेळायला. परत बाहेर इकडं तिकडून फिरून आला, कोणी मित्र दिसले नाही, मग म्हटलं चाललो मी पतंग उडवायला. आणि हे पाहताय ना सगळेच मुलं सध्या पतंग उडवताय, तर म्हटलं चला याला पण उडवायचं. तर मग हा एकटाच वरती गेला होता, म्हटलं आपलं लक्ष ठेवलेलं बरं बाबा, उद्या काय झालं तर आई माझी मला ओरडल आणि हे पण ओरडते, म्हणून मी गेले याच्या मागे. म्हटलं चला काय नाही, तेवढंच आपण थोडंसं बघूया वरती फ्रेश वाटेल म्हणून मी वर गेले बघायला. त्याचं चाललं होतं पतंग उडवायचं, मग नंतर बोलला मला हेल्प कर, मला उडवू लाग. म्हटलं आता मोबाईल कुठं ठेवू मी?
कडी लावली का? आईला कसं झालंय, दुसऱ्या पतंगा घेऊन आला भो. चलो मी मोबाईल जाईन बाबा खाली.
उडतोय उडतोय, प्रयत्न चालू आहे. उड रहा है, उड रहा है. <laughs> जाऊ का मी खाली? चहा करते तोपर्यंत. उडव, सुरुवातीला वेळच लागतो आणि ते फाटलेले येत. उद्या उडवूच वाटलं तर अजून. जमतंय जमतंय. <laughs> फेकून दे त्याला नेऊन तिकडं. उडाली उडाली उडाली, तशीच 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 तशीच. हवा नाहीये त्याच्यामुळे होतंय. प्रयत्न चालू आहेत, प्रयत्न चालू आहेत आर्यनचे. लवकरच आर्यनची पतंग वर ढगात जाणार आहे. हा, दे फेकून तिकडं. <laughs> चल, मी चहा बनवते, तू उडव. हा हा हा, तसंच तसं. वा वा, मस्त मस्त मस्त. चला, तो पतंग उडवतोय तोपर्यंत चहा करूया. व्हिडिओच्या नादात मोबाईल खाली पडायचा. अंधेरा कायम है. लोटून घेते फक्त. बापो, एक पतंग शोधायला एवढा राडा. पोरगं आहे का काय?
चला, मस्त चहा बनवते आता, कारण की खूप अंधार पडायला लागला, दिवाबत्तीचं वेळ झाली आणि मला चहा पिलं ना खूप भारी वाटतं. गुळाचा चहा पिते मी, साखरेचा चहा पित नाही. गुळाचा चहा असतो माझा आणि मला तोच आवडतो. बरेच दिवस झालेत, वर्ष झाले जवळपास मी चहा गुळाचाच पिते, साखरेचा चहा माझा नसतो. तर मी आहे ना व्हिडिओ इथंच एंड करते आहे बरं का. तर भेटू नवीन छान अशा व्हिडिओमध्ये परत एकदा. आणि हो, व्हिडिओला लाईक करत जा, आवडत असेल तर लाईक करा, नसेल आवडत तरी पण लाईक करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सगळे व्हिडिओ पाहायला मिळतील. चला, भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. Bye bye.